Good morning everyone. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि येथे नाश्त्याची तयारी सुरू आहे. आज नाश्त्यामध्ये गरमागरम पोहे बनत आहेत. पोहे वाफायला ठेवले आणि मी पण छान रेडी होऊन खाली आले. 8:30पर्यंत मलाही घरातून बाहेर पडायचं असतं, त्यामुळे मी माझा नाश्ता आणि कॉफी घेतलेली आहे. आजपासून त्यात मुलींना स्टडी वीकची 8 दिवसांची सुट्टी आहे, त्यामुळे आठवडाभर त्या घरी असणार आहेत. त्यामुळे त्याही झोपेतून उठतील तेव्हा नाश्ता करून घेतील, म्हणून सगळ्यांसाठीच आज नाश्त्यामध्ये पोहे बनवलेले आहेत. त्या उठल्यानंतर शर्वरीचे बाबा त्यांना छान नाश्ता देतील. तर मुलींना सुट्टी आहे, त्यामुळे शर्वरीचे बाबा आज वर्क फ्रॉम होम करणार आहेत. जेव्हा मी दुपारी घरी आले तेव्हा बॅकयार्डमध्ये दोघी मुली बसलेल्या दिसल्या. तर आई घरात नाही आहे म्हटल्यावरती शर्वरी इथे तिची मोठी ताई असल्याचं कर्तव्य निभावते. कधी रागवत असते शिमेला, कधी जवळ घेत असते प्रेमाने. तर इथे ते मला मुमेंट पाहायला मिळाली. त्यानंतर ना आमची सगळी खेळणं बाहेर वगैरे झालं, संध्याकाळचं जेवण वगैरे आटोपलं. पाहता पाहता 10 वाजले. आता सूर्यास्त फार उशिरा होतो, खूप वेळ प्रकाश असतो, त्यामुळे कधी 9:30 10 वाजतात कळत नाही. आणि मग आज 10 वाजून गेले. किचन वगैरे आवरायचं बाकी होतं. डिशवॉशरला भांडे लावले, परंतु ॲल्युमिनियमचे जसं कुकर किंवा तवा वगैरे असेल ते भांडे आपल्याला मशीनमध्ये लावता येत नाही, ते हाताने स्वच्छ धुवावे लागतात. रात्री झोपण्यापूर्वी सगळं किचन वगैरे क्लीन करून झाल्यानंतर ना सकाळी उद्या पुन्हा नाश्त्यात काय बनवायचं, लंचची काय तयारी करायची, ती सगळं डोक्यामध्ये ठेवावं लागतं आणि मग थोडीफार तयारी करून ठेवायची, म्हणजे सकाळी पुन्हा ते चक्र सुरू होतं. आणि मग इथे लाईट्स ऑफ केल्या. जोपर्यंत झोप येत नाही तोपर्यंत आता थोडा वेळ व्हिडिओ एडिट करायचा आणि झोप आली की झोपून घ्यायचं. तर असा आमचा दिवस असतो. Thanks for watching.